कुख्यात गुंड Nilesh ghaywal याला रोहित पवार यांनीच तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या माध्यमातून पासपोर्ट मिळवून दिला, असा खळबळजनक आरोप विधान परिषदेचे सभापती Ram shinde यांनी केला. काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी Ram shinde आणि गुंड Nilesh ghaywal याचे हितसंबंध असल्याचा आरोप केला होता. Ram shinde यांनीच Nilesh ghaywal याला परदेशात पळून जायला मदत केली, असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर Ram shinde यांनी ABP माझाशी बोलताना रोहित पवार यांच्यावर हा गंभीर आरोप केला. तेव्हा घायवळ प्रकरणावरून अद्यापही आरोप प्रत्यारोप हे सुरू असलेलेच आपल्याला पाहायला मिळत आहेत.
माध्यमांशी बोलण्यासाठी स्वतः Ram shinde आपल्यासोबत आहेत.
त्यांनी जे आरोप केले तर ते पासपोर्ट जे दिला गेला म्हणतात की चंद्रकांत दादांनी, तानाजी सावंतांनी, मी जी त्यांना पासपोर्ट देण्यासंदर्भामध्ये मदत केली, जे ते म्हणतायत की ते धांदात खोटं आहे. 2020 साली त्यांना पासपोर्ट मिळालेला आहे आणि त्या पासपोर्टसाठी कोणी मदत केली ती त्यांनी घायवळांच्या मामांनी स्पष्टपणे सांगितलंय की रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी त्यामध्ये मदत केलेली आहे आणि आम्हाला 2020 सालीच हा पासपोर्ट मिळाला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की 2020 साली महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये हा पासपोर्ट दिला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचे चौकशीचे आदेश आता दिलेले आहेत. त्याच्यातून काही निष्पन्न व्हायचे ते निश्चित स्वरूपामध्ये निष्पन्न होईल. रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी त्यांनी कष्ट घेतलं, मेहनत घेतलं. त्यांनी काही शब्द आनाभाका काही शब्दा घेतले असतील तर ते त्यांचं पूर्ण केलं नाही, त्याच्यामुळे त्यांचं फाटलं आणि त्यांचं फाटल्यामुळे ते मला जॉईन झाले, एवढाच त्याच्यातला अर्थ आहे. आमदार रोहित पवार जे भिनासलेले आहेत, त्यांना खेडेगावात म्हणतात भिनासलेलं व्यक्तिमत्व, दररोज काही ना काही उकरून काढायचं आणि त्याच्यात काहीच तथ्य होत नाही.
Appasaheb shelke, ABP majha, Dharashiv.